नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. ट्रॅप लावले, उभारल्या मचानी, खडा पहारा आणि मोहीम फत्ते करण्याचा प्रयत्न. त्या नरभक्षी वाघिणीला जेरबंद करण्यासाठी वन विभागाची शोध मोहीम जोमात. कमी अधिक महिनाभरापासून तालुक्यातील खैरीपट परिसरात वाघिणीचा मुक्त संचार असून याच परिसरातील तीन जनावरांना वाघिणीने ठार केले होते. तर तीस मार्च रोजी खैरीपट येथे स्वतःच्या शेतावर सिंचनासाठी गेलेल्या चाळीस वर्षीय डाकराम देशमुख नामक शेतकऱ्याला वाघिणीने ठार केल्यानंतर आता या नरभक्षी वाघिणीला जेरबंद करण्याची मोहीम खैरीपट शेत शिवारात जोरात सुरू झाली आहे. याकरिता ट्रॅप लावून मचानीवरून खडा पहारा देत मोहीम फत्ते करण्याचा यथाशक्ती प्रयत्न सुरू आहे. कमी अधिक महिन्याभरापूर्वी तालुक्यातील खैरीपट परिसरात वाघिणीचा मुक्त संचार असल्याचे निदर्शनास आले. ही वाघीण अनेकांना दिसल्याने येथे वाघाची दहशत निर्माण झाली होती. अशातच परिसरातील भिन्न ठिकाणी या वाघिणीने तीन जनावरांच्या शिकारी केल्या होत्या. त्यामुळे वाघाशी मानव संघर्ष होऊन जीवितहानी होऊ नये यासाठी या वाघिणीचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जात होती. त्यानुसार वन विभागाकडून या परिसरात गस्त केली जात होती आणि येथील लोकांना सतर्कतेचा इशारा दिला जात होता. दरम्यान तीस मार्च रोजी खैरीपट येथील चाळीस वर्षीय डाकराम देशमुख नामक शेतकरी आपल्या शेतावरील पिकांना सिंचनासाठी शेतावर गेले असता यात वाघिणीने त्या शेतकऱ्याला ठार केले. कमी अधिक महिन्याभरापासून वाघाच्या दहशतीमध्ये अखेर मनुष्यहानी झाल्याने संतप्त लोकांनी त्या नरभक्षी वाघिणीला बेशुद्ध करून जेरबंद करण्याची मागणी रेटून धरली. त्याकरिता दोन्ही जिल्ह्यातील वन अधिकारी कर्मचाऱ्यांसह शार्प शूटर व विशेष पथकांचा जंगलात मचान उभारून पहारा दिला जात आहे. मात्र या मोहिमेदरम्यान सदर वाघाने जेरबंद मोहिमेतील सर्वांनाच हुलकावणी दिल्याने वन विभाग केवळ मूकदर्शक बनला आहे. या वर्षात लाखांदूर तालुक्यातील वाघाच्या हल्ल्यात ठार झालेला हा पहिला बळी असला तरी या घटनेनंतर जनसामान्यांमध्ये जनआक्रोश उफाळून आला आहे. वाघाची दहशत, तीन जनावरांचे शिकार आणि वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी, अशात झालेली मनुष्यहानी यावरून वन विभागाला या वाघाला जेरबंद करण्यात यश येणार काय आणि कधी येणार असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मात्र तालुक्यातील या घटनेनंतर जनतेमध्ये विशेषतः शेतकऱ्यांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. लाखांदूर तालुक्यात पहिला बळी घेणाऱ्या या वाघिणीला जेरबंद करण्यासाठी तीस मार्चच्या रात्रीपासून युद्धपातळीवर मोहीम सुरू झाली आहे. याकरिता खैरीपट शेतशिवारात वेगवेगळ्या ठिकाणी चार मचानी उभारून खडा पहारा दिला जात आहे. शिवाय ही मोहीम फत्ते करण्यासाठी येथे शार्प शूटरसह गोंदिया, नवेगाव, नागझिरा, भंडारा व साकोली येथील रॅपिड रेस्क्यू टीम दाखल झाली आहे. या मोहिमेत कमी अधिक सत्तर वन कर्मचारी तैनात आहेत. वन विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार लाखांदूर तालुक्यात तीस मार्च रोजी शेतकऱ्याचा बळी घेणारी वाघीण ही टी सेव्हन्टी फाईव्ह वाघिणीची मुलगी आहे.
टी सेव्हन्टी फाईव्ह वाघिणीला दोन बछडे आहेत, त्यातील ही एक वाघीण तर दुसरा बछडा सुद्धा याच तालुक्यातील खैरणा मोहरणा परिसरात होता. मात्र सध्या त्या बछड्याने पवनी तालुक्यात स्थलांतरण केल्याची खात्री पटल्याची माहिती आहे. तर सध्या वन विभागाला हुलकावणी देत असलेली वाघीण दोन ते सव्वा दोन वर्षाची आहे. सिंचनासाठी शेतावर गेलेल्या शेतकऱ्याच्या बळी घेणाऱ्या वाघिणीचा शोध आणि तिला जेरबंद करण्याची मोहीम युद्धपातळीवर सुरू आहे. दरम्यान तीन ते चार वेळा ती वाघीण वन विभागातर्फे लावण्यात आलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये दिसली असली तरी वन विभागाला सध्या हुलकावणी देत आहे. तर दोन तारखेला सकाळी तिचे ताजे पाऊल खुणा साखर कारखान्याच्या मागील परिसरात दिसून आले. तसेच काही लोकांनी तिला बघितल्याचे प्रत्यक्षदर्शीचे सांगणे असल्याची माहिती वन विभागाकडून मिळाली आहे. दरम्यान त्या वाघिणीला जेरबंद करण्याची मोहीम युद्धपातळीवर सुरू आहे. त्याकरिता भंडारा गोंदिया जिल्ह्यातील वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि विशेष चमू कार्यरत आहेत. लवकरच वाघिणीला जेरबंद करण्यात यश मिळण्याची अपेक्षा आहे, अशी प्रतिक्रिया लाखांदूरचे वनपरिक्षेत्राधिकारी प्रदीप चन्ने यांनी दिली आहे. तर यावर लाखांदूर युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष यांनी सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यानुसार सदर नरभक्षी वाघाचे तात्काळ बंदोबस्त करावे, अन्यथा युवक काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. तसेच वारंवार वन विभागाला सूचना देऊनही वन विभागाने कानाडोळा केला आणि वन विभागाच्या निष्काळजीपणामुळे अखेर एका शेतकऱ्याचा जीव गेला. यापुढे या वाघाने परत हल्ला करून शिकार केली तर वन विभागावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशी प्रतिक्रिया लाखांदूरचे युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रकाश देशमुख यांनी दिली आहे.